आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. कोण म्हणते देत नाही? कोण?
सरांच्या सरांच्या पुरुषांच्या.
कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? गोपाळ समाज अभियानचं, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
आज या ठिकाणी खरं तर आंदोलन घेण्याचं कारण म्हणजे या गोपाळ समाजाला वारंवार न्याय मागून सुद्धा न्याय मिळत नाही. आम्ही कराड तालुक्यामध्ये बराच वेळ आंदोलन केलं, बऱ्याच वेळ निवेदनं दिली, पण कसल्याही प्रकारची त्यांची दाद घेतलेली नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाचं दार ठोठवलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाला यापूर्वी पण आम्ही निवेदन दिलेलं, पण त्यांनी सुद्धा कसलीही दाद घेतली नाही. म्हणून नाईलाज असतो आम्हाला या ठिकाणी आंदोलनाला बसावं लागतंय. आणि जर मागण्या मान्य झाल्या नाही तर हे आंदोलन अशाच तीव्र करू आणि आणखीन वाढवू.
तुमच्या मागण्या सांगा.
आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे हा जो समाज आहे त्वचेने आणि त्वचेच्या आजाराने ग्रासलेला समाज आहे. त्या समाजाला त्वचेचा आजार असल्यामुळे डोळ्यांना खूप कमी दिसते. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी शासनाच्या जर योजना असतील किंवा शासनाचं काही असेल पुरावे त्यांच्याकडे नाही. ही भटकी जमात असल्यामुळं कायम भटकंती करत असते. त्यामुळं त्या समाजाकडं जसं की रहिवासी दाखला असेल किंवा जन्माचा दाखला असेल, कोण करणार यांच्या नोंदी? जन्माच्या नोंदी यांच्या अजून नाहीत काही काही लोकांच्या. यांना रहिवासी दाखला नाही, यांना कसल्याही प्रकारचा शासनाच्या योजनेचा लाभ नाही. घरकुल तर लांबच, पण यांना साधं जन्माचा दाखला सुद्धा नाही, आधार कार्ड नाही साधं. तर शासनानं कुठंतरी या लोकांची दखल घेतली पाहिजे आणि या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, असं या ठिकाणी आज बंडखोर सेना संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मी स्वतः क्रांतीवीर वायदंडे आणि तात्या शशिकांत वायदंडे, तात्या कुमार वाघमारे साहेब आणि आम्ही सगळे टीम या ठिकाणी या समाजाला न्याय मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही.